नमस्कार, मी विश्वास उटगी. आज सुप्रीम कोर्टामध्ये इलेक्ट्रल बॉन्डची केस ही सुनावणीसाठी आली. स्टेट बँक ऑफ इंडियाने 5 तारखेलाच सुप्रीम कोर्टात जाऊन सांगितलं की आम्ही 6 तारखेला ही माहिती देऊ शकत नाही, आम्हाला जूनपर्यंतचा वेळ हवा, म्हणजे जवळजवळ 4 महिने हवेत. आणि त्याची अवमान याचिका जेव्हा प्रशांत भूषण यांनी सादर केली ADRच्या वतीने, सुप्रीम कोर्टाने आज त्याची सुनावणी घेतली आणि हरीश साळवे यांना चक्क या भाषेत सांगितलं, उद्या 12 तारीख आहे, उद्या 12 तारखेपर्यंत ही सगळी माहिती जशी आहे तशी जी सुप्रीम कोर्टाने दिलेली ऑर्डर आहे 15 फेब्रुवारीची, त्या ऑर्डरचं पालन करा आणि सगळी माहिती घेऊन या, आत्ताच्या आत्ता जा, या तऱ्हेची ऑर्डर काढलेली आहे. केंद्र सरकारचा एकूणच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मार्फत कोणत्या पक्षाला किती इलेक्ट्रल बॉन्डमधून पैसे मिळालेले आहेत आणि कोणी दिलेले आहेत ते सार्वजनिक करण्याविषयी सुप्रीम कोर्टाने जी ऑर्डर काढली, त्या ऑर्डरचा अवमान करण्याचा प्रयत्न जेव्हा हरीश साळवेंच्या मार्फत झाला तेव्हा न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी ही दिली इशाराच नाही तर ऑर्डरच आहे. पुन्हा उद्या जेव्हा स्टेट बँक ऑफ इंडिया सगळी माहिती घेऊन येईल, त्यापूर्वी कोर्टात आज काय घडलं की 4 महिन्याचा वेळ मागणारी स्टेट बँक ऑफ इंडिया आम्हाला किमान 2 आठवड्याचा वेळ द्या, आणि त्या ठिकाणी ही संपूर्ण आर्ग्युमेंट सकाळी चालली आणि फायनली मी आत्ता सांगितलं तशी ऑर्डर सुप्रीम कोर्टाने काढलेली आहे. आत्ता तुमच्या लक्षात आलं असेल की मी कालच व्हिडिओ काढून काय सांगितलं होतं, एका मुलाखतीत मी बोललो होतो की अरुण गोयलनी राजीनामा का दिला ही माहिती गुप्त करू नये म्हणून एक इलेक्शन आयुक्त मुख्य आयुक्तांशी आणि सत्तेशी काही महत्त्वाच्या बाबीवरती त्यांचे मतभेद झाले आणि त्यांनी आपल्यालाही चंदीगडच्या निवडणूक अधिकाऱ्यासारखे अरेस्ट होऊ शकते याचा अंदाज येऊन अरुण गोयल यांनी राजीनामा दिला होता. आणि 15 तारखेला पंतप्रधान मोदी हे 2 निवडणूक आयुक्तांची नवीन नेमणूक करणार आहेत हे आता जाहीर झालेले आहे. म्हणजे ती कमिटी ठरवेल त्यात कोण असतील, पंतप्रधान, विरोधी पक्ष नेता आणि कॅबिनेटचा एक मिनिस्टर. का तर संसदेने हा कायदा पास केला आहे. पण त्यापूर्वी काय घडलं होतं, त्यापूर्वी सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं कायदा जरूर करा पण चीफ जस्टिस ऑफ इंडिया हा निवडणूक आयुक्ताच्या निवडणुकीच्या पॅनलमध्ये कमिटीमध्ये असला पाहिजे.
त्याला वगळून तो कायदा झालेला आहे आणि तो संविधानाला धरून नाही. 15 तारखेनंतर मोदी साहेब ज्या कोणाच्या दोन माणसांच्या निवडणुका करतील तो कायदाच जर मुळात घटनेला धरून नसेल तर ती केस पण सुप्रीम कोर्टात येईल, हे निश्चित आहे. कारण आज अरुण गोयल गेले, स्टेट बँक ऑफ इंडियाचे चेअरमन थरथरत असेल, मोदींचं ऐकायचं का सुप्रीम कोर्टाचं ऐकायचं हा प्रश्न सर्वांपुढे आहे. त्यामुळे भाजपमध्ये पळापळ सुरू झालेली आहे. निवडणूक आयुक्त जो नेमेल तो नेमेल, जो निर्णय घेईल तो घेईल, पण कधीतरी ज्या दिवशी निवडणुका जाहीर होतील तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या पक्षांमधून प्रचंड मोठी पळापळीला सुरुवात झाली आहे, हे अरुण गोयलच्या राजीनाम्यातून सिद्ध होत आहे. आणि अरुण गोयल हे नोकरशाह होते, नोकरशहांची काय हालत होऊ शकते हे लक्षात आल्यानंतर अनेक IPS, अनेक IAS केंद्र सरकारातले आणि राज्य सरकारातले जे कायदाबाह्य गोष्टी सरकारचं ऐकून करतात यांची काय वासलात होऊ शकते हे आजच्या निर्णयातून दिसतं. हरीश साळवेंना आत्ता ताबडतोब जा, आज 11 तारीख आहे, उद्या सकाळपर्यंत स्टेट बँक ऑफ इंडियाचा सगळा डाटा, डिजिटल इंडिया असलेली State Bank of India digital banking system 2005 पासून बँकिंग व्यवस्थेमध्ये आहे. एका बटनाच्या क्लिकवरती 22,000 काय लाखो इन्फॉर्मेशन मिळू शकतात. असं असताना ती इन्फॉर्मेशन जूनपर्यंत न देणं, आता सांगणं 2 आठवड्या लागतील. सुप्रीम कोर्टाने एक ना दोन काही ऐकलं नाही आणि सांगितलं आमच्या ऑर्डर्स पाळा. मुळातच electrol bonds हे बेकायदेशीर आहेत, ते अनकॉन्स्टिट्युशनल आहेत. एकदा अनकॉन्स्टिट्युशनल डिक्लेअर झाल्यानंतर जे काही आहे ते जनतेला कळलं पाहिजे, म्हणून जनतेच्या डोमेनमध्ये म्हणजे इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती ते टाकलंच पाहिजे. आणि त्याची अंतिम तारीख त्यांनी 13 बहुतेक ठरवलेली आहे. उद्या कोर्टामध्ये ताबडतोब त्यांना बोलवलेलं आहे, माहिती सकट. ही माहिती आली नाही तर काय होऊ शकेल आणि ती माहिती आल्यानंतर काय होऊ शकेल, ती माहिती आल्यानंतर काय होऊ शकेल. माझं म्हणणं असं आहे, इलेक्ट्रल बॉन्डमध्ये पारदर्शकता नाही आणि इलेक्ट्रल बॉन्डमध्ये पैसे टाकण्याची नावं आम्ही जाहीर करणार नाही असं भारत सरकारचं नोटिफिकेशन निघालं होतं. बजेट पास केलं, ते बजेट अरुण जेटलीच्या कालखंडातलं होतं. मनी बिलमधून हा प्रश्न आलेला होता आणि त्या ठिकाणी लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये चर्चा झाली नाही प्रश्नावरती आमच्यासारख्यांनी विरोध पण केला होता बाहेरून.
पण ऐकतोय कोण? आज इतक्या वर्षानंतर सुप्रीम कोर्टामध्ये हा निर्णय झालेला आहे, कारण तो सगळा काळा पैसा, जगभरचा काळा पैसा, अदानींचा, अंबानींचा, या देशातल्या 500 मोठ्या कॉर्पोरेट्सचा, पनामा पेपर्समधला, पॅराडाईज पेपर्समधला, जमिनीच्या व्यवहारातला, बिल्डर्सच्या व्यवहारातला, होलसेल मार्केटमधल्या काळ्या व्यवहारातला काळा पैसा सफेद करण्याचं इलेक्ट्रल बॉन्ड हे माध्यम होतं. होय, PM care सुद्धा तेच माध्यम आहे. PM care आणि इलेक्ट्रल बॉन्ड आपण पहिल्यांदा डिमॉनिटायझेशन 8 नोव्हेंबर 2016 बघितलं, तोही काळा पैसा पूर्ण सफेद करण्याचा होता. 2000ची नोट परवा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियात परत करा म्हणून जे काही आलं ती सुद्धा काळा पैसा सफेद करण्याचीच रीत होती. इनबिल्ट करप्शन आणि काळा पैसा सफेद करताना त्याला लीगल कव्हर निर्माण करून करणं, पॅकेज करणं, या पद्धतीने मोदी मॉडेल काम करतं हे मी कित्येक वेळा सांगितलेलं आहे. आज सुप्रीम कोर्टाने इलेक्ट्रल बॉन्ड रद्द करून एक पहिला निर्णय दिलेला आहे. असे अनेक निर्णय एकदा इलेक्शन जाहीर होतील, आता कधी जाहीर होतील, 2 इलेक्शन कमिशन कधी नेमले जातील, तो कायदा व्हॅलिड का इनव्हॅलिड, कॉन्स्टिट्यूशन का अनकॉन्स्टिट्युशनल, हे पण मुद्दे सुप्रीम कोर्टात येतील. त्यामुळे इलेक्शन पुढे ढकलण्याचा जर कोणाचा डाव असेल, भीतीपोटी असेल ना किंवा कशाच्याही पोटी असेल ना, तो सुद्धा जनतेपुढे येईल. आणि काळा पैशाचा आगर किती प्रचंड मोठ्या प्रमाणात मोदी सरकारने निर्माण केलेलं आहे आणि त्याचं सफेदीकरण करून त्याचा पक्ष फोडणं, माणसं फोडणं, सत्ता कशीही करून आपल्या हातात राहणं आणि सत्य दडपणं, म्हणून राहुल गांधी सांगतायत ते डरो मत, सुप्रीम कोर्टाने डरो मत हे आणखीन जोरात सांगितलेलं आहे. आणि मग जनतेला कळेल काळा पैशाचा आगर कुठे आहे, काळा पैसा कोणाकडे जातो, तो सफेद होऊन कसा वापरला जातो, माणसं आणि व्यवस्था आणि संस्था आणि स्वायत्त संस्था कशा संपवण्यात येतात, याचं आजच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयातून एक प्रकट दर्शन लवकरच होईल. जे काही लोकांना माहीत होतं ते तमाम कोट्यवधी जनतेला माहीत होईल. जे गोदी मीडियाने लपवलं होतं ते आता जाहीर होईल की काळा पैसा कोणाचा आहे, तो कोणाला जातोय. आणि म्हणून लोकांनी मतदान करताना काळा पैसा ज्यांच्याकडे आहे त्यांना सत्तेवरून खाली खेचलंच पाहिजे. आणि या देशातले कॉर्पोरेट्स आणि या देशातली केंद्रस्थानी सत्ता जी अत्यंत जुलमी आहे, जी लोकांचे अधिकार घालवून टाकते आणि संविधानाची गॅरंटी फक्त मोदीला आहे, किंबहुना संविधानाची गॅरंटी जनतेला असली पाहिजे, कारण का we the people यातून संविधान निर्माण झालेलं आहे. आणि सुप्रीम कोर्टाने संविधानातलं एक अंग जे आहे ज्युडिशरी, त्याची स्वायत्तता आज राखली असं म्हणायला हरकत नाही. उद्या नेमके कोणाकोणाची नावं बाहेर येतात, काय तपशील बाहेर येतो आणि त्यातून भारतीय जनता पक्षातली किती लोकांची पळापळ होते. अरुण गोयल तर पळाले आहेत, नाहीतर त्यांचं काय झालं असतं ते चंदीगडच्या निवडणूक अधिकाऱ्याचं जे झालं तसं प्रॉसिक्युशन अनेक IAS आणि अनेक IPS officers होऊ शकतं आणि होय, याही पुढच्या काळात होणार आहे. म्हणून आजचा निर्णयाचं महत्त्व ते आहे की SBI chairman must come, must forward everything to the court by tomorrow morning, अशी चंद्रचूड यांची ऑर्डर आहे आणि ती ऑर्डर पाळलीच गेली पाहिजे. नाही पाळली तर काय होईल हे उद्या आपण बघूया. पण निश्चितपणे केंद्र सरकारला आणि भारतीय जनता पक्षाला एक सणसणीत चपराक देण्याचा प्रयत्न आहे. मला असंही कळलंय माझ्या सूत्रांकडून की प्रशांत भूषण ज्यांनी हे अवमान याचिका दाखल केली त्यांनाही साम दाम दाम साम दाम दंड भेद याच्यामधला एक प्रयोग त्यांना लालूच दाखवण्याचा प्रयत्न झाला. आम्ही तुम्हाला राज्यसभेची सीट देऊ अशा तऱ्हेचं एक फीलर्स त्यांच्याकडे आले. पण प्रशांत भूषण हे प्रशांत भूषण आहेत, ते जेलमध्ये जायला तयार होते स्वतःच्या म्हणण्यासाठी, कारण ते सत्य बोलतात आणि ते सत्यासाठीच लढतात. त्यांनी ही ऑफर धुडकावून लावलेली आहे आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा आमची ऑर्डर मानली नाहीत, उद्यापर्यंत सगळा डाटा आला नाही तर याद राखा, अशा तऱ्हेचीच ती ऑर्डर आहे. आपण सुप्रीम कोर्टामध्ये प्रशांत भूषण जे गेले त्यांना आपण सलाम करूया, सुप्रीम कोर्टाचं सुद्धा या निर्णयाचं स्वागत करूया आणि अनकॉन्स्टिट्युशनल ज्या ज्या गोष्टी आहेत या सरकारच्या त्या सर्व सुप्रीम कोर्टाने आता सुओमोटो घ्याव्यात अशी आपण जनतेच्या वतीने सुप्रीम कोर्टाला विनंती करूया. धन्यवाद, इथेच थांबतो.